जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांतिकारकांचं केंद्र असलेलं जुनं नाशिक परिसरातील तिळभांडेश्वर लेन या ठिकाणी अभिनव भारत मंदिर या ऐतिहासिक वास्तूचं नूतनीकरण आणि सौंदर्यकरणाचा मार्ग जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशानंतर खुला झाला. अभिनव भारत मंदिर ही नोंदणीकृत सार्वजनिक न्यास असून अनेक वर्षांपासून पडीक असल्यानं ही ऐतिहासिक जुनी वास्तू उभारणं, प्रवेशद्वार सौंदर्यकरण, माहिती फलक उभारणे, क्रांतिकारकांच्या प्रतिमा बसवणे आणि स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाविषयी माहिती फलक बसवणे यांसह विविध विकास कामांचा प्रस्ताव राज्य शासनानं प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत 2020 साली शासकीय मान्यता देत 6 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. या कामाला भारत न्यास संस्थेनं देखील संमती दर्शवली होती. दरम्यान प्रदीप महाजन यांच्यासह 5 जणांनी नाशिकच्या न्यायालयामध्ये दिवाणी दावा दाखल करत या विकास कामामुळे भाडेकरूंचा हक्क डावलून सार्वजनिक बांधकाम खात्यानं मिळकत पाडू नये आणि मिळकतीच्या स्वरूपात कोणताही बदल करू नये अशा स्वरूपाचा मनाई हुकूम दावा जिल्हा न्यायालयात दाखल केला होता. दरम्यान याच दाव्यावर जिल्हा न्यायालयानं मनाई हुकुमाचं अपील रद्द ठरवलं असून यामुळे आता या ऐतिहासिक अभिनव भारत मंदिराच्या विकासाचा मार्ग खुला झालाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.